चला आज आपण एकदा वावरात चक्कर मारून येऊया. नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले 10:30. मी तुम्हाला आता इथे मी लावलेली झाडे दाखवतो. ही झाडे आम्ही नर्सरीमधून ऑर्डर केली होती ऑगस्ट महिन्यामध्ये. हा भज्याचा वेल आहे. चला तुम्हाला मी दुसरे झाडं दाखवतो. तर इथे नारळाचं झाड आहे, लसणामध्ये लावलं आहे. हा लसूण इथे, हे नारळ, हे फायकस, पुन्हा हे एक नारळ, हा लसूण आहे. हे सोनचाफा, हा ऊस आहे, हे मोसंबी, ऊस. याचं नाव मला माहीत नाही, पण हे काहीतरी मसाल्याचा स्मेल होतो या पानांचा, नाव तर काही माहीत नाही. हा ऊस आहे, तणनाशक मारलं होतं तेव्हा तो जळाला. हे एक झाड आहे, माहीत नाही कसलं आहे. इथे पण एक झाड होतं, पेरूचं होतं वाटतं, जळाला. हे अंजीर, एकच पान राहिले त्याला. हे पण मला माहीत नाही नाव याचं. हे अशोकाचं. हे फणसाचं झाड आहे. हे आंब्याचं, त्याचं नाव नाही माहीत मला, पण हे रबरचं झाड होतं. <laughs> ॲक्च्युली हा इंडोर प्लांट आहे, पण आपण तो आउटडोअर लावला आहे आता. हा ऊस, ते परत हे फायकस, हा आवळा, हे ड्रॅगन फ्रूट, आंबा. हे आमचे आजोबा मिस्टर सोपानराव पाटील दिघे, 90 चालू आहे यांची. हा गुलाब, व्हाईट गुलाब.
एडिटिंग नंतर करणार आहे का ऑडिओची?
हो, हाही गुलाब आहे.
प्राजक्ताची फुले. एक दुसरं पण झाड आहे, ते घरासमोर आहे, जुन्या घरासमोर तिकडे.